आपली स्वामी आई आज तुमच्याशी बोलत आहे की बाळा, पुढील पाच मिनिटे तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची ठरणार आहेत. जीवनावर तुमच्या खूप मोठा प्रभाव आता होणार आहे. होय बाळा, तुला येणाऱ्या रविवारपर्यंत तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. आता तुझ्या घरातले दारिद्र्य, दुःख, क्लेश पूर्णपणे निघून जाणार आहेत. आता तुझ्या आयुष्यात भरभराट नक्कीच होणार आहे. तुमच्याकडे देवाचे आशीर्वाद घेऊन हा संदेश आला आहे, तेव्हा तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. देवाने स्वतः तुमच्यासाठी ह्या योजना आखल्या आहेत. तुझे जीवन आता वाढीस लागणार आहे बाळा. माझे आशीर्वाद घेऊन देवदूत आता तुझ्या दिशेने येत आहेत. तू खूप वेळ आमच्याकडे जे काही मागितले आहेस ते मिळवायला आता तसूभरही वेळ लागणार नाही. होय माझ्या बाळा, आता पुन्हा परत तुझे हसणे, तुझे आनंद तुझ्या चेहऱ्यावर परत दिसू लागेल. कारण आता आम्ही तुझ्यापर्यंत आलो आहे, फक्त तुला आशीर्वाद देण्यासाठी, तुला आनंदी राहण्यासाठी, आनंदी पाहण्यासाठी. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर तुम्हालाही स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, पोटासाठी कष्ट केलेच पाहिजे, पण सुखासाठी, सुखी होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी, समाधान मिळवण्यासाठी कष्टाची गरज नाही. मग त्याला गरज काय आहे? उगार आहे निवांत शिनशी वाया. म्हणजे निवांत होणं हा शांत होण्याचा मार्ग आहे. निवांत होणं हा भगवंत प्राप्तीचा मार्ग आहे. निवांत होणं हा आनंदी होण्याचा मार्ग आहे. निवांत होणं हा सुखी होण्याचा मार्ग आहे. आणि निवांत तोच होतो जो ज्ञानी आहे. ज्ञानी माणूसच निवांत होऊ शकतो, अज्ञानी माणूस निवांत होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला आनंदी राहण्यासाठी पैशाची कशाचीही गरज लागणार नाही आहे. त्या गोष्टीत तुम्ही आनंदी राहू शकता. आणि सगळ्यात जास्त जर तुम्हाला आनंद पाहिजे असेल तर तुम्ही फक्त स्वामी महाराजांचे नामस्मरण करा, त्यांचे चिंतन करा, त्यांची भक्ती करा. जो कोणी स्वामी भक्त मनापासून स्वामी महाराजांची प्रार्थना करतो, त्यांना पूजतो, तो कधीही त्याला कधीही त्याच्या आयुष्यात काहीही मागण्याची गरज पडत नाही. सर्व काही त्याला न मागता मिळत असते. एक सिद्धांत की माणूस जितका अज्ञानी तितका तो अहंकारी अधिक, तितका तो अविचारी अधिक असतो, तितका तो असमाधानी असतो, तितका तो दुराभिमानी सुद्धा. म्हणून स्वामी महाराज म्हणतात, माणूस अज्ञानी आहे म्हणजे तो नम्र आहे, तो विनयशील आहे, त्याला अहंकार नाही, त्याला अभिमान नाही असं समजायचं कारण नाही. जितका माणूस अज्ञानी तितका तो अहंकारी अधिक, असं असे स्वामी महाराज म्हणतात. स्वामी माऊली एक उदाहरण देतात की एक व्यक्ती सचिवालयामध्ये जात होता, त्यावेळेसची गोष्ट त्या सुमाराची. त्यावेळी सचिवालय हायकोर्टच्या शेजारी होतं. एका मित्राच्या प्रवचनाला जात असताना तो मित्र त्याला एकदा म्हणाला की वामनराव, तुम्हाला एक गंमत दाखवतो, तुम्ही फक्त माझ्याबरोबर यायचं आणि बघायचं. तेव्हा वामनराव म्हणाले, ठीक आहे.
ते हायकोर्टात कामाला आणि ते सचिवालयामध्ये होते. हायकोर्टच्या शेजारी सचिवालय असल्यामुळे आम्ही दोघे बरोबर चर्चगेट स्टेशनला गेलो. तिथून हायकोर्टच्या समोरून जाण्याच्या ऐवजी तो ते म्हणाले, वामनराव, हा राजरस्ता सोडायचा. आम्ही मग पाठीमागच्या बाजूने हायकोर्टच्या मागे गेलो आणि तिथे गेल्यानंतर मला ते म्हणाले की वामनराव, मी तुम्हाला एक गंमत दाखवतो, ते पहा. गंमत दिसण्यासारखं तिथे काहीच नाही असं मी म्हटलं. अहो, तुम्हाला ती कॉट दिसत आहे का? त्याच्यावर तो माणूस बसलेला दिसतो का? हो, मी म्हटलं. हीच गंमत आहे. ह्यात गंमत काय आहे? गंमत अशी आहे की तो कसा बसलेला आहे ते तुम्ही बघितलंय का? तो ऐटीत बसलेला आहे. त्याचं कारण तो सर्वांना सांगतोय, मी सध्या चाळीचा झाडूवाला नाही, मी हायकोर्टचा झाडूवाला आहे. म्हणजे अहंकार पहा कसा. मी साधा सुद्धा झाडूवाला नाही, मी हायकोर्टचा झाडूवाला आहे, म्हणून मी सर्वांपेक्षा श्रेष्ठ अशी त्याची एक समजूत होती. तो असा ऐटीत बसायचा आणि लोकांना सांगायचा. ही गंमत म्हणून जरी आपण स्वीकारली तरी त्याच्या पाठीमागे एक तत्व आपल्याला दिसते, ते म्हणजे असे की अज्ञानी माणूस असला की माणसाच्या ठिकाणी अहंकार जास्त. म्हणून बघा, धार्मिक अहंकार, आपण धर्मांध माणसं पहा म्हणतो. धर्माच्या कल्पनेने अंध झालेली माणसे जी असतात ती अज्ञानी असतात. त्याचा अहंकार इतका महाभयंकर असतो की ते जगाला आग लावायला सुद्धा कमी करणार नाहीत. सांगायचा मुद्दा हाच की अहंकार फक्त ज्ञानी माणसाकडेच असतो. स्वामी माऊली म्हणतात, तुम्ही ज्ञानी बना, अज्ञानी नाही. अरे ज्ञान हे आपल्यावरती असते की आपण काय घ्यायचं, चांगले की वाईट. तुम्ही जसे कर्म कराल तसेच तसेच त्याचे प्रतिबिंब तुमच्या आयुष्यावरती, तुमच्या जीवनावरती पडणार आहे. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा, नक्कीच मी तुमची साथ देणार आहे. सहमत असाल तर स्वामी माऊली असे टाईप करून हा संदेश ज्याला याची गरज आहे त्याला शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही उद्दिष्टे गाठाल तेव्हा त्यांना त्यांना खोडून टाकू नका. जेव्हा आम्ही उद्दिष्ट प्राप्त केले तेव्हा आम्ही लिहिले विजयी. खोडून टाकण्याचा अर्थ असा होतो, जशी ती बाजारातून आणण्याच्या वस्तूंची यादी होती ती सहज प्राप्त झाली. विजयी लिहिण्याचा अर्थ आहे आपल्या सुप्त मनाला असा संकेत देणे की ती खरोखरच एक सिद्धी होती. या व्यतिरिक्त आपच्या आपल्या उत्साहाच्या पातळ्यांमध्ये उंच पर्वत शिखरे आणि खोल दऱ्या पण असतात. जेव्हा तुम्ही दरीत कोसळता तेव्हा तुम्ही शिखरावर पोहोचण्याच्या अनुभवांकडे वळून बघू शकता. तुम्ही तुमच्या मागच्या यशाकडे नवीन बळ देऊ घेऊन नवीन, अधिक मोठी आणि जास्त उत्तेजक शिखरांच्या अनुभवाकडे वळू शकता. ध्येय महान असतात बाळा, पण ती अव्यवस्थित आणि अनिर्धारित असतात. झाडावरून झडलेली पाने जमिनीवर अस्ताव्यस्त ढिगांमध्ये पडलेली असतात, पण एका वाढणाऱ्या झाडावरच्या पाण्याचे ध्येय त्या झाडाला जिवंत आणि निरोगी ठेवते.
होय बाळा, जीवनाचे सार आम्ही काय झालो आहोत हे नसून आम्हाला काय व्हायचे आहे हे हे आहे. त्यामुळे माझ्या बाळा, जीवन जगायचं म्हणून जगू नकोस. तू आनंदी राहा आणि माझ्यावरती विश्वास ठेव. होय माझ्या लेकरा, आता तू काळजी करणे थांबव, चिंता करणे सोड. तुझ्यासाठी प्रगतीचे असे मार्ग आता तुझ्या दिशेने येणार आहे आणि सर्व ते मार्ग उघडले जाणार आहे की त्यात तू प्रवेश करताच तुझी प्रत्येक स्वप्न, प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. होय बाळा, तू ख खूप असे दिवस काढले आहेस, ते आम्ही स्वतः बघितले आहेत. पण आता ते सर्व दिवस भूतकाळात जमा होतील आणि सुख, आनंद, नवीन परिवर्तन घेऊन, हा बदल घेऊन आम्ही पुन्हा एकदा तुझ्या आयुष्यातील आयुष्यात प्रवेश करत आहोत. ते तुमच्यापर्यंत आले की तुमची सर्व संकटे ही दूर पळतील, तुमचे दुःख दारिद्र्य सगळे दूर होतील. फक्त तू आमच्यावरती विश्वास ठेव. माझ्या स्वामी भक्तांनो, जर तुमचाही तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात की बाळा, तू खूप काही गोष्टींचे आभार देखील मानतोस. तू प्रामाणिक माझा भक्त आहेस. आमची कृपा, आमची दृष्टी सदैव तुझ्यावरती आहे बाळा. होय, तुझ्यासाठी खूप संधी मी आता पाठवत आहे बाळा. आता तुझे आर्थिक प्रश्न सुटण्यास तुला मदत मिळणार आहे. आमच्यावर थोडा विश्वास ठेव. बघ, तुम्हाला प्रत्येक संकटात सामोरे जाण्याचे सामर्थ्य देखील आम्ही देत असतो. फक्त तुम्ही निराश न होता आमचे नामस्मरण करीत राहा. ज्या वेळेस तुम्ही नामस्मरण करीत असता त्यावेळेस आमची प्राप्ती तुम्ही करीत असता. होय बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप शुभशकुनांनी भरलेला आहे. तुझ्यासाठी खूप काही भाग्य घेऊन आता येत आहे हा संदेश. त्यामुळे तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक बाळा. तुझ्या आनंदात, उत्साहात आता भर पडणार आहे. तुझ्यासाठी अद्भुत असे मार्ग देखील आम्ही आता उघडणार आहोत, ज्यातून तुझे समृद्धीचे भरभराटीचे मार्ग उघडले जाणार आहेत. साक्षात महालक्ष्मीचा आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे, त्यामुळे तू सज्ज राहा. सहमत असशील तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, सर्व तुझे निशंक आमच्यावरती सोपव आणि तुझे कार्य तू चांगले आणि हिताचे कर. जर तुझे कर्म चांगले असतील तर आमची साथ तुला कायम मिळणार आहे. तुझे भविष्य उजन उजळण्याचं काम आता मी करणार आहे. मी तुला प्रत्येक क्षणी मदत करणार आहे. तुम्हाला जर स्वामींचा आशीर्वाद हवे असेल तर लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, चिंता तू करत बसू नको. चिंता तुला तुझ्या ध्येयापासून दूर घेऊन जाते. चिंता करण्यापेक्षा जे झालं ते सोडून दे आणि पुढच्या नवीन गोष्टीला तू आनंदाने सुरुवात कर, रिस्टार्ट कर. पुढील आयुष्य खूप सुंदर आहे माझ्या लेकरा. आयुष्य जगण्यासाठी मी तुला नवनवीन प्रेरणा देत असतो, देणार आहे. तू फक्त माझी मनोभावे पूजा करत राहा, माझ्यावरती विश्वास ठेव आणि नंतर तुझ्या आयुष्यामध्ये सुख आणि सुखच येणार आहे. तू जर सहमत असशील, तयार असतील तर लव you God असे टाईप कर बाळा.
हा संदेश तू जर ऐकलंस तर तुझ्या आयुष्यातील अडचणी चुटकेसरशी पळून जाणार आहेत. होय बाळा, तुला जे पाहिजे ते आता एक दिवस नक्कीच मिळणार आहे. तू फक्त तुझे चांगले कर्म चालू राहू दे, हार मानू नकोस. हा सातत्याने हाती घेतलेले काम तू करत राहा. तुला यश द्यायचे आहे की अपयश हे माझ्या हातात आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस, माझा आवडता शिष्य आहे. मी तुला कधीच दुःखी पाहू शकत नाही माझ्या लेकरा. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव, तुझे कार्य तू करत राहा. तुम्ही जर सहमत असाल तर माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुझ्या भविष्यात कधीही वाईट कामे तू करू नकोस, कोणाचे लाचार तू बनू नकोस, लाचारी तू पाळू नकोस बाळा. ज्या चुका तू केल्या आहेस त्या चुका मी माफ केलेल्या आहेत. आता परत त्याच चुकाच्या दिशेने तू जाऊ नकोस, कोणाचेही मन दुखावू नकोस, कोणाला वाईट वाटेल असे बोलू नकोस. जरी तुला समोरच्यांनी नावे ठेवली तरी त्यांच्याकडे तू लक्ष देऊ नकोस, त्यांना दुर्लक्ष कर, त्यांना इग्नोर कर. तू तुझे मन हे निरोगी आणि निर्मळ ठेव, कोणाबद्दलही वाईट विचार मनामध्ये आणू नकोस. देव तुला भरभरून देणार आहे. आता देवाचे लक्ष फक्त आणि फक्त तुझ्यावरती आहे. तर तुझी जोळी आता कधीच रिकामी नसणार आहे. देव देतो तेव्हा भरभरून देत असतो. फक्त आपला आपल्या देवावरती विश्वास पाहिजे असते. जर तुमचाही देवावरती विश्वास असेल तर गुरुदेव दत्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात की माझ्या लेकरा, तू जर माझ्या सानिध्यात कायम राहिलास तर तू नेहमी सुखी आणि समाधानी राहशील. त्यासाठी नेहमी तुला देवाच्याच म्हणजे आपल्या स्वामींच्या सानिध्यात कायम राहावे लागेल. स्वामींच्या सानिध्यात कायम कसे राहायचे तर यासाठी सुद्धा देवाने आपली सोय केली आहे. Swami Sewa Ani Mi या चॅनलद्वारे देव आपल्याला त्यांचा प्रिय भक्त बनवत आहे. त्यासाठी तुम्हाला जर देवाचा स्वामींचा प्रिय भक्त भक्त बनायचा असेल तर लगेच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा आणि व्हिडिओला लाईक करून मी स्वामींचा लाडका भक्त आहे, मी स्वामींचं बाळ आहे असे टाईप देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा जेव्हा तुला थोडासा मोकळा वेळ मिळेल तेव्हा तू माझे नामस्मरण करत राहा. वेळ खूप महत्त्वाचा आहे बाळा, वेळ तू घालवू नकोस. त्या वेळेचा माझ्या नामस्मरणात सदुपयोग कर. जर सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करत राहा. स्वामी महाराजांची जर तुम्ही भक्ती केली तर तुमच्या आयुष्यात प्रगती ही थांबणारच नाही. तुमच्या आयुष्यात भरभराट येण्या वाचून राहत राहणार नाही. तुमच्या आयुष्यात आनंदाला उधाण येईल. तुम तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय सर्व तुम्ही आनंदाने जीवन जगाल. ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेने, स्वामींच्या नामस्मरणाने आणि स्वामींनी सांगितलेल्या बोध यामुळे. त्यामुळे स्वामींनी सांगितलेले बोध तुम्ही तुमच्या जीवनात आचरणात आणा आणि स्वामींच्या नामस्मरणात कायम राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.